कोणी 58 मोर्चे काढे अमुक हे सगळे म्हणतात, आपण हे टिकले नाही ना. कोणाला आमदारकी दिली असेल, कोणाला पद दिले, निसटले. समाज एवढे 58 मोर्चे काढून सुद्धा उपयोग झाला नाही ना काही. लोक फुटल्यामुळे जी बारी आली आम्हाला. आता ओबीसीचे लोक एकत्र आले आणि आमचे मतदार सगळे मराठी खासदार आमदार जागेवर आहेत. कोणी बोलतंय का? म्हणजे हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
सोपीच पब्लिक आता समन्वयक लावायचंच नाही आणि क्रांती मोर्चा वगैरे काहीच नाही. एकटं मनोज जरांगे पाटील, सगळ्याचं नेतृत्व फक्त जरांगे पाटील. जे समन्वयक लावण तो समजा मग मनोज दादाच्या लढ्याच्या विरोधात मनोज दादा समर्थक लावायचं, समन्वयक लावायचं नाही.
आमच्या आजूबाजूच्या गावात 100-100, आता हे माळेगाव आमच्या शेजारी आहे, आरक्षणमुळं 100 पोलीस आहेत त्या गावात. आमच्या गावात अजून पोलीस नाही, फक्त झाले 2 PSI. दरवर्षीप्रमाणे आम्ही 25-30 पोते साखर घालून आमच्या भालकेश्वर सप्ताह असतो. तर त्यावेळेस किती असते, 25,000 लोक, 30,000 लोक असतात. आम्हाला 1 कोटी आले का 2 कोटी आले, आम्ही 10 कोटी आले तरी मात्र लोक समजू आम्ही कोणाला अशी एक माणूस उपाशी जाणार नाही, याची जबाबदारी आमची.
आमच्या लोकांचा कोणी विचार केलेला नाही. स्वतः आज बघा ना, ओबीसीचे लोक एकत्र आले आणि आमचे मतदार सगळे मराठी खासदार आमदार जागेवर आहेत. कोणी बोलतंय का? म्हणजे हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आमच्या समाज लोकांना जाण आहे का? सगळे भीतीत, तिकीट मिळतं का नाही, कोणाच्या अधिक अडचणी येतात पुढं व्हायच ना. मग आता उद्या कळणारच आहे ना. आता काय उद्याचा निर्णयावर हे सगळं ठरणार आहे ना. मराठा बोलणार नाही पण काम निश्चित करणार आहे. मी हे समजा, मी एखाद्या आमदार संघ आहे, मी समजायचं आज आमच्या कोणाला आम्ही मानतो, आम्ही त्यांच्या संघ राहू, आम्ही राहून उपयोग होणार नाही. पब्लिक मतं देणार नाही ना, समाज मतं देणार नाही.
समाज बरोबर
आम्ही जरी किती बॉम्बलो कोणाला काही देणार आहे, लोक नाही ऐकणार. आता आमच्या गावात मिटिंग झाली, 5000 भाकरी द्यायची तर एका मिनिटात लगेच सकाळी ठरलं आमचं. आता अजूनपर्यंत नाश्त्याचे 10-15 क्विंटल काय म्हणजे क्विंटल पोहे फे मिरशिंगी, म्हणजे आता हे झाले, हे सगळे आमचे नातेवाईक आहेत पुरे. एक जरांगे पाटील म्हणजे आमच्या गावात 100% नातेवाईक आहेत. इथं काहीच आमच्या इथं अडचण येणार नाही. इथं पंचकृती म्हणजे या गावाला काही लोड येऊन देणार नाहीत. बाहेरून लोक कामाला बी लोक येणार आहेत आणि बाहेरून मटेरियल बी लोकांना देणारे लोक आहेत इथं. गाव ठीक आहे, यांचं गाव आहे, पण बाहेरचे लोक तेवढी साथ देणार आहेत ना. चौकड कुठं बी आमच्याकडे किती आता सगळं तयारी. आता तिकडं आता वर JCB PCB चालू आहे. आता आम्ही गेलो तिकडं सगळं चालू आहे. आमच्याकडे तुम्हाला दिसन उद्या एक 20 जी तारखेला जी जाणार आहेत ना, तुम्हाला काय आमच्या गाव आमच्या पाथर्डी तालुक्यात काही मुक्काम नाही आहेत. आता ही पहिला इथं येतो, इथून नंतर तो नगर तालुक्यात जातो, पण इथं काहीच अडचण येणार नाही. तुम्ही आता सगळं नियोजन SC वगैरे ते सगळं नियोजन तिथं ते झालेलं आहे. पाकिटाची बी लाखो सोय झालेली आहे. चौकोन येते, त्यांना बोलायची काही गरज पडत नाही, कोणाला फोन लावायची गरज नाही. आणि उद्या सुद्धा कोणाला फोन लावायची गरज नाही. आपमध्ये इथं येणार आहे किंवा कोणतरी गेले कुठंतरी हिंडायचं, भाकरी आणा, पैसे द्या, अजिबात हा विषय नाही आहे.
नाही नाही, ह्या चळवळीत आहे ना प्रत्येकाला असं वाटतं की याची देई याची डोळा.
हां.
ह्या चळवळीत आपला हातभार लागावा म्हणून महाराष्ट्रातून स्वयंसेवक इथं सेवा देण्यासाठी येते. म्हणजे पंचक्रोशीत नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून पण लोक इथे येण्यास इच्छुक आहे.
तर त्याच्यामुळं आणि प्रत्येक येणारा समाज बांधव हा स्वयंसेवकाची भूमिका बजावणार आहे. म्हणजे त्याला काही मानपान नाही आहे की ये बाबा तू बाहेर गावून आला, विषय काही नाही. इथं फक्त एकच सेलिब्रिटी आहे मनोज जरांगे पाटील, बाकी सगळे ना सगळे जनरल आहे. मग इथं दुसरा कोणी आला 30 मार्का तर त्याला घेणत नसती पब्लिक.
नाही नाही नाही, आता एक आता काही लोक आता विरोधात बोलतात, हे का बोलतात याचं कारण आहे, कोणी 58 मोर्चे काढे अमुक हे सगळे म्हणतात, आपण हे टिकले नाही ना. कोणाला आमदारकी दिली असेल, कोणाला पद दिले, निसटले. समाज एवढे 58 मोर्चे काढून सुद्धा उपयोग झाला नाही ना काही. लोक फुटल्यामुळे ही बारी आली आम्हाला. आता आता याला दादाला किती काय प्रयत्न केले ते हल्ले नाही, आज ते ठाम आहेत म्हणून हे टिकलंय. नाही तर आता 58 मोर्चे असेच गेले की मला मिळते का तुला मिळतो, काही तुला आमदारकी दिली. आता काही लोकांचं बोलायचं नाही, किती लोक आमच्या मोर्चातून यायच्या मोठे झाले आणि कोणीतरी आमदारकी गेली दिली, कोणाला काही पद गेली की सोडून दिले लोक. हां हां हां
समन्वयक लावते की ठोकलीच पब्लिक. आता समन्वयक लावायचंच नाही आणि क्रांती मोर्चा वगैरे काहीच नाही. एकटं मनोज जरांगे पाटील, सगळ्याचं नेतृत्व फक्त जरांगे पाटील. जे समन्वयक लावन तो समजा मग मनोज दादाच्या लढ्याच्या विरोधात मनोज दादा समर्थक लावायचं, समन्वयक लावायचं नाही.
मनोज पाटील तुम आगे बढ़ो.
नाही ते चाललंयच ना ते चालू. आता उद्या आचारसंहिता लागायची, तो पोर हे नुसतं लांबायचं आणि आचार झाले की मोकळे झाली, परत काय करता येते. हा चालू आहे सगळं, टाळायचा प्रयत्न करते.
मग आता मुंबईला गेल्यानंतर काही मार्ग निघू शकेल काय वाटतं तुम्हाला?
मुंबई बंद करणार.
अहो मुंबईला काय, मुंबईला मार्ग आता उद्या मुंबईपर्यंतच मार्ग निघू शकतो, उद्या 2 दिवसात निघू शकतो.
मनोज जरांगे आमच्याच गावचे इथं आणि लहानपणीपासून मनोज जरांगे आम्ही सोबतच खेळलो, क्रिकेट खेळलो किंवा अनेक कोणचे खेळ खेळलो. जुन्या काळात इठी दांडू खेळ होता ते खेळलो. पण आता ते नंतर ते तिकडे त्यांनी जमीन घेतली, स्थलांतर झाले तिकडं. त्याच्यानंतर आम्ही सगळे आता थोडा संपर्क कमी झाला, पण आता जे जसं संपर्क वाढन तसं आता आम्ही कंटिन्यू जायला लागलो त्यांच्याकडे. आता पहिलाच संपर्क होता आमचा त्यांचा, पहिल्या लहानपणीपासून त्यांचं क्रिकेट प्रेम आहे. आम्ही ज्यावेळेस इथं खेळत होतो, बोरगावला जात होतो, तर असे गावगाव बदलून जात होतो, पण लहानपणीपासून त्यांना ती खेळाचा नाद आहे ना. त्याच गोष्टीच भाग आहे. इथून पुढं जरी आम्ही मुंबईला गेलो, वाट आणि कुठं बी गेलो, जिथं आम्हाला वेळ भेटेल तिथं आम्ही खेळ करणारच आहे थोडाफार, कारण टाईमपास करणं हे म्हणजे आता किती वेळ झाला, जर लवकर पोहोचलो तर त्या जागेवर मनोज जरांगे म्हणे थकवा कमी होईल, मनोज जरांगे म्हणले, मनोज पाटील जरांगे म्हणले असं करा तसं करा, आम्ही तेच करणार, नियोजन करणार. पण आम्ही आमच्या मातुरीतून 100% लोक आम्ही मुंबईला जाणार, एवढं 100% खरं आहे.
आता हा जो त्यांचा नेतृत्व गुण आहे ते पहिल्यापासून की आत्ता त्यांच्यामध्ये आला ते?
नाही नाही, लहानपणापासून ते ज्यावेळेस नांगर हाणत होते त्या नांगराला सुद्धा ते भगवा झेंडा बांधूनच नांगर हाणत होते. त्यांचा लहानपणीपासून कोणी ते ही त्यांच्या अंगातच आहे. हे काय कोणी तुम्ही आम्ही दिलेलं नाही, कोणाचं घेतलेलं नाही, कोणाला मागून घेतलं नाही, राजकारणात ते कोणाचा प्रवेश केला नाही, स्वतःच्या अंगातच रक्ताचाच गुण आहे म्हणून ते आजपर्यंत इथपर्यंत गेले.
म्हणजे एखादी अशी काही आठवण आहे का की ते सगळ्या मित्रांना जमवून म्हणले की आपण आता ही गोष्ट करू, सगळेजण एकत्रित येऊ, असा काही उत्साह साजरा करू?
नाही नाही, ते असं कधी ज्या वेळेस स्टार्टिंगला जे मातुरीत राहत होते त्यावेळेस प्रत्येक जर शिवसेनेचा कार्यक्रम असला त्यांना भगवं वादळ म्हणलं की त्यांचा अंगावर काटा यायचा. तर ते पहिल्यापासून भगवादाच्या हिशोबाने कुठल्याही पोरं 10 पोरं गोळा करणार, आपण असं करू, आपण असं करू की आपण शिवजयंती करू, जिजामाता जयंती करू, पण कुठं बी त्यांचा म्हणजे कार्यक्रमाला सहभाग होता.
आज मनोज जरांगे पाटील यांचं जे नेतृत्व आहे ते सखल मराठा समाजाने राज्यासह देशानं मान्य केलं आहे, याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
मग आता राज्य सध्या असं एक महाराष्ट्रात माणूस आहे का की कोणी 2 गोण्या साखर दिली तरी फोडतो, कोणी नुसतं कानात बोललं तरी फोडतो, नुसतं आमदाराच्या खांद्यावर हात टाकला तरी माणूस म्हणतो आम्हाला आमदार ओळखितो.
बरोबर.
असा एक महाराष्ट्रात एकच मनोज जरांगे असा आहे की कोणाच्याही रुपयाला बळी नाही पडला, कुठल्याही याला बळी नाही पडला, म्हणून त्याला सगळा समाज मानतो. 1 कोटी नाही 10 कोटी मराठा समाज त्याला मानतोय
मनोज जरांगे म्हणजे महाराष्ट्रात नाही, जगात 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 गाजा वाजा.
जगात. हा महाराष्ट्र जगात त्याला म्हणतात मनोज जरांगे. नाही नाही, त्यांचा पहिल्यापासून हट्टी स्वभाव आहे. कुठलीही गोष्ट असली तर निर्णय घेतला एकच निर्णय, त्याच्यानंतर तुम्ही किती फोडायचा प्रयत्न केला, कोणी काही केलं, खेळात सुद्धा एकच निर्णय होता. आता जुन्या काळात सोरपाट्याचा खेळ होता, कबड्डीचा होता, पुन्हा म्हणजे अनेक अनेक खेळ होते. आता ते खेळ राहिले नाही, पण त्यांचा पहिल्यापासून जिद्दी स्वभाव होता. जे खेळ खेळला ते खेळलाच पाहिजे, कडीपर्यंत गेला पाहिजे.
कधी कधी राग येत असेल तुम्हाला?
राग येत नाही आम्हाला, नाही येत ना, कारण ते जिद्द तर आम्हाला तरी येत नव्हता.
नाही त्यावेळेस हो, बालपणात मी बालपणाची आठवण विचारतो.
कशामुळे आज ते मोठे झाले म्हणून नाही येत नव्हता, पण त्यांचा जिद्दी स्वभाव होता म्हणून ते राग येत नव्हता सगळ्याच लोकांना.
हे जिद्दी स्वभावामुळे समाजाला न्याय भेटू राहिला. त्यांच्या जिद्दी स्वभावामुळे म्हणजे समाज
आज ते सक्सेस झाले फक्त जिद्दी स्वभावामुळे सक्सेस झाले. आता आम्ही तर कधीच कॅमेऱ्यावर बोललो नाहीत. आमचा टाईम आला कशामुळं की तुम्हाला लाईव्ह बोला टाईम कशाला, मनोज जरांगेमुळे आला, नाही तर आम्हाला कोण कॅमेऱ्यावर बोलू लागलं असतं. आता मी 5 वर्ष मागं सरपंच होतो, मला कोणी आलं का तुम्ही दोन शब्द बोला, तर आमची भाषा एकच राहणार. जे मनोज जरांगे बोलतो तीच भाषा आमची राहणार. कारण आमच्या गावात तुम्ही सगळ्यात आरक्षणमुळे आमचं गाव सगळ्यात मागं आहे. 100 नोकरदार नाहीत, 2976 लोकसंख्या आहे, लोकसंख्येच्या आधारे आमचे 100 सुकर नोकर नाहीत. तेव्हा माघार गाव असल्यामुळे आमची भाषा मराठीच आपली साधीच राहणार ना, काहीच नाही अहो, 1% नाही तसं पाहिलं तर. आता आमच्या आजूबाजूच्या गावात 100-100, आता हे माळेगाव आमच्या शेजारी आहे, आरक्षणमुळं 100 पोलीस आहेत त्या गावात. आमच्या गावात अजून पोलीस नाही, फक्त झाले 2 PSI, police तर नाहीच. आता सरळ सरळ बच्चे भाऊने सांगितलंय ना तुम्हाला की आमच्या नोंदी गावातल्या आम्हाला कोणी रोखू शकत नाही. आमच्या नोंदी गावातलेत ना, ऑलरेडी आमच्या नोंदी येतं, तुम्हाला रोखायचं काय अधिकार आहे? सरकार रोखू शकत नाही कोणी, ज्या ज्या नोंदी त्याला त्या तुम्हाला द्यावं लागेल ना सर्टिफिकेट. नाही नाही, असं नाही, आम्हाला काय ज्याला सर्टिफिकेट भेटलंय, ज्याचा नोंद निघल्या असं नाही आम्हाला जुनं. आमच्या मनोज जरांगे पाटलाने काय विषय मांडलाय, सरसकट पाहिजे, आम्ही त्याच्यावर ठाम आहे. आमचं गावच काय असे असे 100 गाव येतं की सरसकट आरक्षण पाहिजे. ठाम आहेत, ठाम आहेत. आता
म्हणजे हे आमचा हक्कच होता, आम्हाला काही सरकारने दिलेलं नाही. आमच्या नोंदी, आमच्या पूर्वजांच्या त्या नोंदी ज्या आहेत त्या सापडल्या, त्याच्यामुळे सरकारने विशिष्ट काही दिलेलं नाही.
मामा या
आता उलट आता म्हणजे दादांची जी मागणी आहे की नोंदीचं तर आहे, ते 30-40 वर्ष आमच्या समाजाचं जे नुकसान झालं, आजपर्यंत आमच्या 30-40 वर्षात कित्येक हजारो हजारो जे तरुण आहेत ते आज शासकीय नोकऱ्यात राहिले असते, शिक्षण झाले असते, नैराश्यात गेले नसते, आत्महत्या केल्या नसते, सालदार झाले नसते, कंपन्यात कॅज्युअल म्हणून कामाला गेले नसते. हे जे नुकसान हे जे बघितलं दादांनी लहानपणापासून बघितलेलं आहे आणि ते त्यांची तळमळ जी आहे आणि ह्या ज्या नोंदी सापडताय ना ह्या आमच्या जुन्या आहे, पण मनोज दादांनी तो लढा उभारून जनजागृती करून, म्हणजे आजचा लढा नाही, मनोज दादा त्या ह्या 29 ऑगस्ट आंतरवालीच्या याच्यापासून नाही तर कित्येक वर्षापासून मनोज दादा हे या न्यायिक हक्कासाठी लढत आहे.
थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट.
कोण आहे पाथर्डीचे तुम्ही?
हे आमचे हे नगर जिल्ह्यातून आलेले भालगावचे सरपंच आहेत अंकुश मामा कासुळे, तर त्याच्यानंतर मुंगसरचे सरपंच राजेंद्र हिंगे, हे आम्हाला सगळ्या शिरूर नगर जिल्ह्यातले असून सुद्धा प्रतिसाद नगर जिल्ह्यात सगळ्यात जास्त ओबीसी सर्टिफिकेट आहेत, तरी ते लोक आम्हाला सहकार्य करतात. तर पहिला मुद्दा आमचा असा आहे, आमच्या गावात दरवर्षीप्रमाणे आम्ही 25-30 पोते साखर घालून आमच्या भालकेश्वर सप्ताह असतो. तर त्यावेळेस किती असते? 25,000 लोक, 30,000 लोक असतात. आम्हाला 1 कोटी आले का 2 कोटी आले, आम्ही 10 कोटी आले तरी मात्र लोक समजू आम्ही कोणाला अशी एक माणूस उपाशी जाणार नाही, याची जबाबदारी आमची.
क्या बात, वा वा, Very good.
आमच्या मनोज दादा जरांगे पाटलांनी जे काय वाक्य वापरलंय आत्ता 2-4 दिवसापूर्वी मीडियामध्ये आणि याच्या आधी पण ते बरेचसे बार वापरलेलं आहे त्यांनी, तर ते म्हणतात मी या समाजात असन नसन, कारण त्यांना काही त्यांचं चित्र दिसतंय, कारण आज खूप त्यांना दुश्मन झालेले आहेत, सरकारला पण ते दुश्मनासारखे वाटतेत, इतर समाजाला किंवा ते त्यांच्या अधिकाराच्या मागण्या जे मागतात तर त्यांना असं वाटतं की बुवा हे आम्हाला याच्यासारखे दिसतात, आपलं दुश्मनासारखे. तर प्रत्येक मराठा समाजाने प्रत्येक मराठाच्या समाजाच्या घराघरात असे मनोज पाटला जरांगेसारखे हजारो तरुण तयार झाले पाहिजे, असे तेजस्वी जीवन जगणारे, जेणेकरून सरकारला जेरीस आणून आरक्षण द्यायला भाग पडलं पाहिजे. असे प्रत्येक घराघराच्या मराठ्यामध्ये असे मनोज जरांगे निर्माण झाले पाहिजे.
एक मराठा, एक मराठा.